दुआ करो कि सलामत रहे मेरी हिम्मत, ये एक चिराग कई आंधियों पे भारी है. Thank you very much.
ख्वाहिश नहीं हमें मशहूर होने की, ख्वाहिश नहीं हमें मशहूर होने की, आप सब जानते पहचानते हैं, इतना ही काफी है. घ्यायचा आहे. मी वाट बघतोय एक वर्ष कधी जातं आणि तुमच्या बरोबर मी गॅदरिंग म्हैसमाळला करू इच्छितोय. तुम्ही सर्वांनी यावं, मी तुम्हाला आजच आमंत्रण देतोय. कुणी कुणी दरवाजा खोलून चालत राहतं रस्त्याला, त्याला माहित नाही मी रात्री चालतोय म्हणून. त्याच्यावर इलाज फक्त होमिओपॅथीमध्येच आहे. म्हणजे अशा लोकांचे इलाज फक्त होमिओपॅथीमध्ये, ज्यांचे इलाज जगात नाही. आणि म्हणून मित्रांनो, तुम्ही साधे लोक नाही आहात आता, तुम्ही जगामध्ये चांगल्या चांगल्यांना ठिकाणावर पण आणणारे सगळेजण आहात. आणि म्हणून मला अभिमान आहे की माझ्याच नावाचा माझा मित्र प्रशांत देसरडा यांनी ही संधी तुम्हा सगळ्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे.
अटलबिहारी वाजपेयी होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजचा दीक्षांत समारंभ आणि वार्षिक स्नेह संमेलन साईबाबांच्या पावनभूमीत आयोजित करण्यात आला. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून गंगापूरचे लोकप्रिय आमदार प्रशांत बंब यांनी उपस्थिती लावली. यावेळी बोलताना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत देसरडा यांनी सांगितले की, नेवासा फाटा ते प्रवरा संगम दरम्यान आमचे मेडिकल कॉलेज असून आज श्री साईबाबांच्या पावनभूमीत दीक्षांत समारंभ आयोजित करताना मनस्वी आनंद होत आहे. त्यात माझे मित्र आमदार प्रशांत बंब यांनी हजेरी लावल्यानं आनंदात मोठी भर पडली आहे. तर आमदार प्रशांत बंब यांनी गतकाळातील कॉलेज जीवनाच्या आठवणी सांगितल्या व कॉलेजच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी सादर केलेल्या लावणी, नृत्य आणि गाण्यांचं तोंड भरून कौतुक करत पुढील वार्षिक स्नेहसंमेलन माझ्या मतदारसंघातील म्हैसमाळ या निसर्गरम्य ठिकाणी माझ्या वतीनं आयोजित करेन, आजच तुम्हाला निमंत्रण असल्याचं सांगताच विद्यार्थ्यांनी एकच जल्लोष केलाय. संस्थेच्या प्रमुख राखी देसरडा यांनी साईबाबांच्या पावनभूमी स्नेहसंमेलन आयोजित करण्याचं कारण सांगत साईबाबांच्या भूमीशी जुने नाते असल्याचं सांगितलं. तसेच सूत्र सूत्रसंचालन करणाऱ्या कॉलेजच्या मॅडम यांनी आमदार बंब यांच्यावर शायरी करताच आमदार बंब यांनी सुद्धा शेरोशायरीनं उत्तर देत विद्यार्थ्यांमध्ये जल्लोष निर्माण केला. यावेळी कॉलेजमधील विद्यार्थ्यांना अतिशय मानाचा असलेला स्टुडंट ऑफ the इयरसह विविध अवॉर्ड्स या आमदार प्रशांत बंब यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी संस्थेच्या वतीने गंगापूरचे आमदार प्रशांत बंब, राहाता शहरातील भाजप नेते राजेंद्र पिपाडा, शिर्डीतील प्रथितयश व्यापारी नंदकुमार लोढा, संजय लोढा यांसह मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देत सत्कार करण्यात आला.
अंतर क्या दोनों की चाह में बोलो, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी.
भारत माता की. मित्रांनो, मी सुद्धा बी कॉम एम बी ए केलेलं आहे. जवळपास पंधरा वर्ष आम्ही स्कूल नंतर सुद्धा, स्कूलच्या पिरियडला नंतर प्रत्येक गॅदरिंगला आम्ही दरवर्षी आवर्जून गॅदरिंग करायला लावायचो. राजस्थानी हॉस्टेलला पण मी होतो तेव्हा सुद्धा. तुम्ही मला माहिती आहे, गॅदरिंगच्या वेळेला बाकीच्या सगळ्यांनी बोललेलं कुणी जास्त ऐकत नाही, पण एक औपचारिकता आहे, मी प्रमुख पाहुणा आहे, मला काही बोलावं लागेलच. पण हा असा एक क्षण आहे, विश्वास ठेवा, मी जास्त ॲक्च्युली कुठं कार्यक्रमला वगैरे गॅदरिंगला जात नाही. मला वाटतं माझ्या आयुष्यातली दुसरी तिसरी गॅदरिंग पॉलिटिक्स नंतर मी आमदार झाल्यानंतर असावी, अशा आजच्या मी कार्यक्रमाला आलो, त्याचं कारणही तसंच आहे. मित्रांनो, आपण मनुष्य जन्म घेतलाय. आज तुम्ही जर बघितलं की आपण कित्येक आता यूट्यूब वगैरे सगळं बघतो, आपलं आयुष्य आयाराम गयाराम सारखं आहे. म्हणजे आपण जन्म घेतला, बोलता बोलता आता आम्ही तर समजा शेवटच्या स्टेजला आहोत, तर मी पन्नासच्या वरती झालेलो आहे, आम्ही आमच्या शेवटच्या पंधरा वीस वर्षाचे राहिलेलो आहोत. पण आपण त्या आयुष्यात काय केलं पाहिजे त्याची प्रत्येक फील्डमध्ये काही ना काही दडलेलं असतं.
आणि तसेच दडलेला करण्याचा प्रयत्न प्रत्येक जण करतात. प्रत्येकाला चान्स मिळतोच असं नाही, पण जे चान्स मिळतात त्याचं सोनं करण्याची संधी ज्याला मिळते त्याचं आयुष्य फलश्रुत होतं. आणि मला अभिमान आहे की माझ्याच नावाचा माझा मित्र प्रशांत देसरडा यांनी ही संधी तुम्हा सगळ्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की प्रत्येकाच्या जन्माचं सार्थक झाल्याशिवाय होणार राहणार नाही. मी आलोय, गॅदरिंग आहे, माझा मित्र आहे म्हणून बोलत नाहीये. जे जे कार्यक्रम मी बघतोय दोन हजार अठरा पासून मित्रांनो, होमिओपॅथिक कॉलेज हा एक मी प्रशांतला ओळखतो एक निमित्त आहे फक्त. म्हणजे अटलबिहारी वाजपेयी होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज खोलून आपल्या वडिलांना म्हणजे स्वर्गवासी सुभाषजी असतील किंवा शांतीलालजी देसरडा ज्यांचे गुरु या होमिओपॅथीमधले असतील, यांच्या प्रेरणेने हा घेऊन एक माध्यम आहे. मी सांगितलं प्रत्येकाला प्रत्येक चान्स भेटणार नाही, परंतु माझ्या जीवनामध्ये मी काय केलं तर इतरांचं भलं होईल. काय सांगतोय मी? मी माझ्या जीवना मला मला गरज नाहीये, माझ्या जीवनामध्ये मला गरज नाही हे समजणं फार एक वेगळी मित्रांनो आपल्या जीवनातली कला असते. मी दुसऱ्यांकरता काय केलं पाहिजे हे ज्याच्यामध्ये दडलेलं असतं ते करण्याची सुरुवात दोन हजार अठराला, अवघ्या अठराला झाली नाही, अगोदरपासून झालेली आहे. पण आज मी जे गॅदरिंगचे प्रोग्राम सगळे बघितले, एक लावणी सम्राज्ञी बघितली, काही सिंगर बघितले, काही डान्स याच्यातले बघितले, म्हणजे नुसतं डॉक्टर आपण होत नाहीये तर प्रत्येकाला आपल्या जीवनाचं प्रत्येक गोष्ट करण्याचा स्टेज ज्यांना भेटलाय असे सगळे आपण भाग्यवान मित्रांनो सगळे आहोत. आणि होमिओपॅथी म्हटल्यानंतर ज्याला मी सांगितलं की आपला मनुष्याचा जन्म झालाय, रूट पासून तुम्ही सगळे बघतात. होमिओपॅथीचा अर्थच तो आहे, तुम्हाला सगळ्यांना काही वेगळं सांगायची गरज नाही मित्रांनो, की जड पासून जो रोग मुक्त करतो तो होमिओपॅथी. म्हणजे सॅम्युअल जे होते डॉक्टर ज्यांनी ही म्हणजे त्यांच्या उत्क्रांतीप्रमाणे हे सगळं झालेलं आहे. तर जगामध्ये असं एकही गोष्ट नाहीये की जी होमिओपॅथीच्या माध्यमातून होत नाही. कारण बऱ्याच बिमारी अशा आहेत त्याला ॲलोपॅथी चालत नाही, ॲलोपॅथीमुळे ते होऊ शकणार नाही, त्याला होमिओपॅथी एक असं आहे. काही काही मला आता मानचे वेळी सांगत होते, कुणी कुणी दरवाजा खोलून चालत राहतं रस्त्याला, त्याला माहित नाही मी रात्री चालतोय म्हणून, त्याच्यावर इलाज फक्त होमिओपॅथीमध्येच आहे. म्हणजे अशा लोकांचे इलाज फक्त होमिओपॅथीमध्ये, ज्यांचे इलाज जगात नाही. आणि म्हणून मित्रांनो तुम्ही साधे लोक नाही आहात आता.
तुम्ही जगामध्ये चांगल्या चांगल्यांना ठिकाणावर पण आणणारे सगळेजण आहात आणि म्हणून आणि म्हणून मला तुमच्याकडनं फार अपेक्षा झालेल्या आहेत. मी आता प्रशांतला सांगत होतो की पुढचा कार्यक्रम माझ्या मतदारसंघात आपल्याला म्हैसमाळला घ्यायचा आहे. मी वाट बघतोय एक वर्ष कधी जातं आणि तुमच्या बरोबर मी गॅदरिंग म्हैसमाळला करू इच्छितोय. तुम्ही सर्वांनी यावं, तुम्ही सर्वांनी यावं असे मी तुम्हाला आजच आमंत्रण देतोय. तारीख आम्ही दोघं मिळून ठरवूया आणि तुमच्या आयुष्यातला, कारण की प्रशांतनी मला ज्या काही आयडिया सांगितल्या मी त्याचा आदेश फार वेळेला पाळतो, जरी आम्ही वयाने कमी जास्त असलो. कित्येक आयडियाज तुम्ही पण बघितलं असेल तुमच्या कॉलेजमध्ये, ज्या गोष्टी कोणी विचारही करू शकत नाही असा कार्यक्रम घडवून आणणारा हा प्रशांत आहे. आणि कारण तेच आहे, कारण की नाव त्याचं प्रशांत आहे, म्हणून आम्ही दोघं मिळून जे आहोत, आम्ही आम्ही जरी प्रशांत असलो, आमच्या नावात जरी शांतता असली तरी आम्ही कुणाला शांत मित्रांनो बसू देत नाही, जास्त वेळ घेणार नाही. पण इतकंच सांगेन, जीवनामध्ये मित्रांनो आपल्याला फार कमी लागतं. आपला जन्म हा दुसऱ्याकरता झालेला, मनुष्य हा एकच जन्म असा आहे ज्याला बुद्धी दिलेली आहे. जनावर किंवा बाकीच्यांना इतकी बुद्धी दिलेली नाही, फक्त जगावं तितकीच बुद्धी दिलेली आहे. आपल्याकडनं निसर्गाला अपेक्षित आहे की आपल्यामुळे सगळं सृष्टी जगली पाहिजे. आणि आज जर तुम्ही बघितलं त्याचा फार मोठा वानवा आहे. आणि म्हणून आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षा आहेत की तुम्ही जेव्हा तुमच्या प्रॅक्टिसमध्ये जाणार, मला पूर्ण विश्वास आहे एकही मुलगा किंवा माझी माझी बहीण किंवा माझा भाऊ असा राहणार नाही की ज्यांनी त्याचं जीवनाचं कल्याण करत करत दुसऱ्याचं कल्याण केलं नाही. डॉक्टरी पेशा करो अथवा न करो, हा तर एक आपला काय म्हणतो त्याला निमित्त असतं मित्रांनो. एनिवे मी जास्त वेळ घेत नाही, पण फक्त इतकंच सांगतो की आपण जेव्हा केव्हाही माझी गरज पडेल, कोणत्याही लेवलवर पडेल, आज माझी चौथी टर्म आहे, तर म्हणून मी सांगतो, म्हणजे हा काही माझा गर्व म्हणून नाही सांगत आहे. दोनशे वीस गाव आहेत माझ्याकडे, माझ्या मतदारसंघामध्ये. एक गाव असं नाहीये जिथं डेव्हलपमेंटचा माझा प्रचंड काम झालेलं नाहीये. आणि दुसरं, आपण कधी यावं, माझ्याला एक काम सांगावं, कोणत्याही पेशंटला कुठेही काही गरज असली आणि त्याला आर्थिकमुळे काही त्रास होत असेल, त्याच्यामुळे त्याची ट्रीटमेंट होत नाहीये, कृपया आम्हाला सांगावं. अशा सगळ्या व्यवस्था आम्ही तयार करून ठेवलेल्या आहेत. बरंच बोलायचं आहे तुमच्याशी, पण तुमच्या बाकीच्या बाबीमध्ये गॅदरिंगमध्ये मी जास्त व्यत्यय न ठेवता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना तुमच्या जीवनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आज मला इतक्या सुंदर कार्यक्रमाला प्रशांत तू बोलवलंस त्याबद्दल मी तुझे आभार व्यक्त करतो. सर्वांची आठवण करत पुन्हा अटलबिहारी वाजपेयी जसं नाव आहे आपल्या या कॉलेजचं, तशाच तुमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये त्यांचंच आचरण आपल्यामध्येही राहो, इतक्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तो सबके लिए हो, ये है तो सबके लिए हो, ये जिद हमारी है.
इसी बात पे दुनिया से जंग जारी है. दुआ करो कि सलामत रहे मेरी हिम्मत, दुआ करो कि सलामत रहे मेरी हिम्मत, ये एक चिराग कई आंधियों पे भारी है. Thank you very much.
सांगितल्यानंतर नियमाप्रमाणे त्याला उत्तर द्यावं लागतं. एकच मिनिट घेतो फक्त. प्रशांत करता प्रशांत काय म्हणजे मॅडमनी जे सांगितलं त्याला प्रशांतचं उत्तर काय असेल ते सांगतो मी फक्त. ख्वाहिश नहीं हमें मशहूर होने की, ख्वाहिश नहीं हमें मशहूर होने की, आप सब जानते पहचानते हैं, इतना ही काफी है. रातें कटती नहीं और सालों गुजर जाते हैं, रातें कटती नहीं और सालों गुजर जाते हैं, अजीब दौड़ है ये जिंदगी, इसलिए रातें कटती नहीं और सालों गुजर जाते हैं. दोस्तों, मला थोडं आठवायला हे होऊ लागेल, परंतु अजीब दौड़ है ये जिंदगी, अजीब दौड़ है ये जिंदगी, जीतो तो अपने पीछे छूट जाते हैं, अगर हारो तो अपने पीछे छोड़ जाते हैं. इसलिए अक्सर मिट्टी में बैठ लिया करता हूं मैं, क्योंकि मुझे अपनी औकात अच्छी लगती है. Thank you.
कार्यक्रमाला वेगवेगळे अतिथी बोलवतो आणि त्या अतिथीमधून काहीतरी आपल्याला घेता यावं हे आपला उद्देश असतो. आणि कोणत्या अतिथीला कुठं बोलवायचं याचा आपण सगळे टीचर वर्ग आणि आपण सगळे डिस्कशन करून ते अतिथी बोलवतो. प्रशांतजी, आम्ही पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी सुद्धा साजरी करतो, तर त्याला पण आमच्या कॉलेजचा एक नियम आहे की ते झेंडावंदन ते होमिओपॅथच्या हातानेच झालं पाहिजे, पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीचं. मग कार्यक्रमाचा अध्यक्ष कोणी पॉलिटिकली राहू शकतो, सामाजिक कार्यकर्ता राहू शकतो, पण तिथं आम्ही ती आचारसंहिता पाळतो. आता ह्या वेळेस एक संकल्पना अशी आली की ही बॅच फायनल पास आउट होणार आहे आणि भविष्याचे ते जे डॉक्टर आहेत ते उद्या रुग्णाची सेवा करण्यासाठी आपल्या भूमीत आणि या देशाच्या भूमीत जाणार आहे. मग इथं कोणाला बोलवायचं असा प्रश्न माझ्या मनात चालला होता की गॅदरिंग कोणाला बोलवायचं. बरेचसे गेस्टचे नावं आले आणि आम्ही सगळ्यांनी विचार केला की आता या आपल्या जीवनात कोण सक्सेस डॉक्टर होऊ शकतो. आता उद्या आम्ही पिपळाची पस्तीस पोरं आमचे डिग्री घेऊन जाणार आहेत, पस्तीस डॉक्टर तर आम्ही काढलेत, पण याच्यात सक्सेस कोण होणार? तर याच्यात सक्सेस होणार जिद्दी, वेळ पडली तर आक्रमक, वेळ पडली तर शांततेने, वेळ पडली तर आदाबनी, वेळ पडली तर नमस्कारनी, अशी भूमिका जो करेल तो ह्या भविष्याचा यशस्वी डॉक्टर होईल. तर म्हटलं मग असाच यशस्वी गॅदरिंगला आपण प्रमुख पाहुणा बोलवला पाहिजे. आजचे आपले प्रमुख पाहुणे गंगापूर रत्नापूर तालुक्याचे आमदार, कितविंदा आमदार आहे हा विषय माझ्यासाठी आणि त्यांच्यासाठी गौण आहे, परंतु आम्ही दोघांनीही भारतीय जनता पार्टीचं काम एकत्र चालूच केलं. ते जिल्हा परिषद सदस्य झाले, त्याच्यानंतर जिल्हा परिषद सभापती झाले आणि ज्यावेळेस ते प्रथम आमदार झाले अपक्ष, आत्ताच्या पुढच्या आमदारकीला मला काही वाटत नाही, परंतु ती पहिली आमदारकी जी झाली तिथं तो जिद्दपणा, तिथं तो आक्रमकपणा, तिथं तो संयमाचा बांधा तो यशस्वी केला आणि पुढची वाट तुम्ही सगळेजण पाहतायत. एक आत्ताचं लेटेस्ट उदाहरण, लेटेस्ट शिक्षक गुरुवारी आहे, शिक्षकाशिवाय कोणीच नाही, आई वडिलाशिवाय जसं कोणी नाही तसं शिक्षकाशिवाय कोणी नाही. आणि असा विषय विधानसभेत गाजवला की भारतातला कोणताच आमदार ही डेअरिंग करू शकत नाही भारतातला. कारण की एक तर गुरुवार्याच्या बद्दल बोलायचं, ते मतदार आहेत, आमचे पदवीधर आमदार आहेत, आमचे शिक्षक आमदार आहेत, पक्षाचा आदेश आम्हाला असतो. परंतु जे शिक्षक जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, इथं काही नियमावली शासनाने करून दिली ती ते पूर्तता करत नाही, म्हणून पोरांवर एज्युकेशन कंप्लीट होत नाही. हा बेस घेऊन आज त्यांनी आवाज हा महाराष्ट्र पुरता नाही तर तो पूर्ण भारतात, आणि आज अशी अवस्था त्यांनी या समाजासमोर आणून ठेवली की जरी मुख्यमंत्री असतील किंवा कोणी असेल, पण एक दिवस त्यांच्या त्या त्या दिवशीच्या भाषणाला विचार करावा लागेल, त्याच्याशिवाय ती खालची पिढी निर्माण होणार नाही. असा जिद्दी माणूस, असा संयमी माणूस, असा सक्सेस माणूस आज आपण गॅदरिंगला बोलवला आहे आणि त्याचं नाव आहे आमदार प्रशांत बंब.
कसे आहात मित्रांनो? जोश आहे की नाही? आवाज फार कमी येतोय. येस.
श्रमण भगवान महावीर स्वामीच्या चरणी कोटिशः नमन वंदन. आपण या ज्या तीर्थक्षेत्रावर उभे आहोत असे या तीर्थाचे आधिपत्य साईबाबा यांच्या चरणीही नमन वंदन. ओम शांतीय बहुउद्देशीय शिक्षा संस्था संचलित अटल बिहारी होमिओपॅथिक मेडिकलचा जो प्रवास आहे हा सर दोन हजार अठरा रोजी सुरू झालेला आहे. तर याची एक संकल्पना एक आगळी वेगळी होती. जसं की समाजात वावरत असताना माझे जे सासरे आहेत, जे वैकुंठवासी आहेत, असे माननीय सुभाषचंदजी देसरडा आणि स्वर्गीय शांतीलालजी देसरडा यांची एक आगळी वेगळी संकल्पना होती की एक गुरु महाराजांना थांबायला नेवासा फाटा ते प्रवरा संगम इथे कुठलीही जागा नव्हती. तर ती जागा शोधण्यासाठी एक संकल्प सुरूच होता. पण ते शोधता शोधता त्या एरियामध्ये जेव्हा सर्चिंग सुरू होतं तेव्हा असं जाणवलं की या क्षेत्रामध्ये मेडिकल कॉलेज, एकही मेडिकल कॉलेज नाही आहे आणि त्यामुळे त्या एरियामधले गोरगरीब जे आहेत ते शिक्षणापासून वंचित राहत आहेत. त्या संकल्पनेतून हे जे छोटंसं रोपटं लावलेलं आहे स्वर्गीय सुभाषचंदजी देसरडा आणि शांतीलालजी देसरडा यांनी, ते आज तुम्ही पाहताय की जे छोटं रोपटं होतं ते आज वटवृक्षामध्ये आपण विशाल हे वटवृक्ष आपण पाहतो इथे, जे की हे आज ही आपल्या कॉलेजची पहिली दुसरी नसून तर आत्ता या कॉलेजमध्ये जे शिकणारे विद्यार्थी आहेत ही सातवी बॅच आपल्या कॉलेजमध्ये आहेत. आणि उद्या आपण जसं एकत्र इथे का जमलेलो आहोत तर जी हे मला बरेच विद्यार्थी येऊन मला विचारत होते, मॅडम आपण दरवर्षी आपली जी गॅदरिंग असतो ती आपण कॉलेजमध्येच करतो, मग यावर्षी जी गॅदरिंग आपली शिर्डीला का? तर त्याचं मित्रांनो मी त्यांना काहीच बोलले नाही, मी हसत होते, फक्त हसत होते. कारण की त्याचं जे रहस्य आहे ती जी पहिली बॅच होती या कॉलेजची जी पहिली बॅच होती हे त्यांना माहीत आहे. कारण की ती जी पहिली बॅच होती येणारी, ती जी पहिली बॅच होती त्या बॅचमध्ये फुल ॲडमिशन झाले होते आणि सरांचं, प्रशांत सरांचं आणि त्या बॅचमध्ये एक हे होतं की आपण शिर्डीला पायी जाऊ, पण ते काही कारणास्तव शिर्डीला पायी येणं शक्य झालं नाही त्या बॅचला. तर मग सरांच्या डोक्यात आलं की चला आपण त्यांना शिर्डीला पायी तर नाही नेऊ शकलो, पण आपण त्यांचा जो या कॉलेजमधला जो शेवटचा समारोप आहे डिग्री प्रदानचा, तर तो आपण शिर्डीला करू आणि त्या माध्यमातूनच आपण हे जे वार्षिक संमेलन आहे ते इथे करण्याचा निर्णय घेतला.
या महाराष्ट्राने आणि सह्याद्रीनेच मैत्रीचा हात पुढे केला.
कारण हाच महाराष्ट्र आणि त्याची संस्कृती मागते तो जोगवा, जोगवा तो आदिशक्तीचा, जोगवा तो जगदंबेचा.
आणि असाच जोगवा नृ- नृत्याच्या नृत्याद्वारे सादर करण्यासाठी येत आहे Mayuri and group.
So please come on the stage, Mayuri.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.